आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. अतिक्रमण हटाव मोहिमेविरोधात इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर चूल मांडून उपोषण. चिकुर्डे येथील महाराष्ट्र शासनाच्या जागेवरील अतिक्रमण हटवण्यासाठी ग्रामपंचायतीकडून दबाव. सौ भारती वसंत तमुगडे राहणार चिकुर्डे तालुका वाळवा या चिकुर्डे येथील महाराष्ट्र शासनाच्या जुना गट नंबर 972 व नवीन गट नंबर 982 क शेती सर्वे नंबर 1594 या जागेवर गेली 35 वर्षे वास्तव्यास आहेत. या ठिकाणी घर बांधण्यासाठी माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी ठरावपत्र देऊन घरकुल यादीत नाव घेतले होते. यामुळे घर मंजूर होऊन जागा पाहणीसाठी ग्रामविस्तार अधिकारी आले होते. तरी सुद्धा चिकुर्डे ग्रामपंचायतीकडून वारंवार माझे घर पाडण्यासाठी ग्रामपंचायत दबाव टाकत असल्याचे सौ भारती वसंत तोमुगडे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. तसेच सदर प्रकरणाबाबत सौ भारती यांनी दिनांक 22/9/2024 रोजी दिवाणी न्यायालय इस्लामपूर येथे दावा दाखल केला असल्याने हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून सदरच्या दाव्याचा निकाल अद्याप लागला नाही. तरी सुद्धा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आमचे घर पाडण्यासाठी वारंवार नोटीस देणे व दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू असल्याने अखेर आज सोमवार दिनांक 5 रोजी दलित महासंघाच्या वतीने इस्लामपूर तहसीलदार कार्यालयाचे गेट समोरच चूल मांडून आंदोलन सुरू केले आहे. यावेळी दलित महासंघाचे नेते शंकर महापुरे व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शंकर महापुरे बोलताना म्हणाले की,
आज इस्लामपूर तहसील कार्यालयावरती दलित महासंघ प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली चिकुर्डे तालुका वाळवा येथील बेघर कुटुंबांच्यावरती होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात संसार प्रतिकात्मक संसार मांडून आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाचा मुख्य हेतू असा आहे की चिकुर्डे येथे बेघर वसाहत आहे आणि त्या बेघर वसाहतमध्ये एकूण 7 कुटुंब विविध जाती धर्माची अतिक्रमण करून राहत आहेत. त्यांना गावामध्ये कुठल्याही प्रकारचं घर, जागा किंवा जमीन नाही. परंतु महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार 2022च्या GR प्रमाणे प्रत्येक बेघराला घर ही भूमिका शासनाची असल्याने तिथल्या ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांनी व्यक्तिदोषातून व राजकारणातून या 7 कुटुंबापैकी फक्त 3 कुटुंबांचंच घर अतिक्रमण आहे असं दाखवून ते अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस बंदोबस्तात नोटीस देऊन अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्याची ठरवलं आहे. त्यामुळं दलित महासंघ या बेघर कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभा राहून त्यांना हक्काचं घर देण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आज आम्ही इथं चूल मांडून इथे स्वयंपाक केलेला आहे. बेघर कुटुंब, तिन्ही कुटुंब महिला मुलांच्या सह या ठिकाणी आंदोलनात सहभाग घेतलेला आहे.
चिकुर्डे गावात माळवाडीवर महाराष्ट्र शासनाच्या जागेत आम्ही राहायचं आहे. तरी आम्हाला लाईट घेतल्या, चावी घेतल्या, आम्हाला घर मासिक ठराव दिला आहे. आणि त्या आता नवीन सरपंच आल्यावर आम्हाला त्यांनी वारंवार नोटीस काढून आम्हाला इथनं घालवायचा त्यांचा प्रयत्न आहे आणि आम्हाला बेघर करत आहे. आम्हाला न्याय मिळावा.
मुगडे. तर आम्ही त्या चिकुर्डे गावच्या शासकीय जमिनीवर गेली आता 35 वर्षे राहतोय. तर त्या जागेवरती आम्हाला मासिक ठराव, लाईट कनेक्शन सगळं ग्रामपंचायतीने आम्हाला मदत केलेली आहे. तर आत्ताची पंचबॉडी आम्हाला त्रास देते विनाकारण. त्या जागेशी त्यांचा काडीमात्र संबंध नसताना बेकायदेशीर नोटिसा काढून आम्हाला त्रास देत आहेत. आमच्या घराला JCB लावण्याचं कारस्थान त्यांचं चाललेलं आहे. हे राजकारण त्यांचं कुठल्या ह्याने चाललंय हे कळना. ह्यासाठी आम्ही दलित महासंघाकडं विनंती केली की आम्हाला त्यांनी न्याय मिळवून द्यावा, म्हणून ते आज आमच्या पाठीशी उभे आहेत.